म्हणून म्हटलं तरी कॉमेंट नकोत आपल्याला, डोक्याला ताप नाही आपल्या. बरं, समोरचे इतके बेअक्कल, त्या भाऊचे यांच्या यांच्याकडे लिहितात, या भाऊची एवढी हिंमत आहे स्वतःच्या कॉमेंट बंद करून बसलाय. अरे तुला एवढी कडकडून लागली, तुझ्या उंबरठ्यावर बस आणि कर शी. माझ्या उंबरठ्याच्या आत काय येतो तू? मी असं म्हटलंय तू शी करू नको, शरीर धर्म आहे, तुला करायला पाहिजे. अख्खा चॅनेल काढ, भाऊला शिव्या घाल, आमच्या दारात येऊन का करणार? मला नको आमच्या दारात घाण. आणि त्यासाठी मी बंद ठेवलं ना, कारण माझे दोन दिवस खराब झाले ना. म्हणजे त्याचा बरं, ह्यांना आविष्कार स्वातंत्र्याचा अर्थ कळत नाही. स्वातंत्र्य म्हणजे काय? अरे bhautorsekar न ऐकण्याचं स्वातंत्र्य आहे ना. पण हा येणार आणि त्याच क्षणात तोंड घालणार. आमच्याकडे कोकणामध्ये गुवाडी ढोरं नावाचा एक शब्द आहे, हे मला कळायचं नाही, मी मुंबईतला, मी कणकवलीला आमच्या आजोळी गेलो होतो आणि त्या माझ्या मामे भावाला विचारलं, हे काय प्रकार असतो रे? तो म्हणा अख्खं बंद करून ठेवलेलं असतं ना जनावर, ते चरायला सोडलं सकाळी की जी कर ठराविक असतात ना, जिथे प्रातर्विधी झाले तिथेच जाऊन खातात चली, त्याला गुवाडी ढोरं म्हणतात. तर ही असली गुवाडी ढोरं आपल्याकडे नकोत म्हणून कॉमेंट बंद.